नमस्कार मित्रांनो, ग्रामपंचायतकडे तुम्हाला विहीर योजनेसाठी किंवा फळबाग लागवड योजनेसाठी अर्ज करायचा असतो तर सर्वात अगोदर महत्त्वाचा लागणारा डॉक्युमेंट म्हणजे job card. आणि हे job card आता तुम्ही ऑनलाईन तुमच्या मोबाईलमध्ये दोन मिनिटांमध्ये डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, job card हे आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड कसं करायचं हे आपण आज व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर मित्रांनो, तुम्हाला job card डाउनलोड करण्यासाठी तुमच्या मोबाईलमध्ये सर्च बारमध्ये तुम्हाला job card असं इथे सर्च करायचं आहे. हे बघा मित्रांनो, job card असं सर्च केल्यानंतर तुमच्या समोर एक पेज ओपन होईल. इथे तुम्ही पाहू शकता Mahatma Gandhi NREGA ministry of rural development. इथे तुम्हाला जी काही पहिली वेबसाईट आहे इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्या समोर परत एक पेज ओपन होईल. इथे बघा, आता इथे तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे. इथे बघू शकता तुम्ही, खाली तुम्हाला इथे स्क्रोल करायचं आहे आणि खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथे राईट साईडला एक ऑप्शन दिसेल क्विक ॲक्सेस, याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो परत तुमच्या समोर एक पेज ओपन होईल. आता इथे तुम्हाला पहिले जे काही ऑप्शन आहे panchayat G P P S Z P login, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो परत तुमच्या समोर एक पेज ओपन होईल. इथे तुम्हाला पहिले जे काही ऑप्शन आहे ग्रामपंचायत, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर परत एक ऑप्शन तुमच्या समोर येईल मित्रांनो, इथे तुम्हाला जनरेट रिपोर्ट्स याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो आता तुमच्या समोर इथे तुम्हाला थोडी डिटेल्स सिलेक्ट करावी लागणार आहे. सर्वात अगोदर तुम्हाला आपले जे काही महाराष्ट्र राज्य आहे ते इथे सिलेक्ट करायचं आहे. राज्य सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो इथे पाहू शकता तुम्ही, इथे तुम्हाला आता फायनान्शियल इयर इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. फायनान्शियल इयर सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला डिस्ट्रिक्ट म्हणजे तुमचा जिल्हा निवडायचा आहे आणि जिल्हा निवडल्यानंतर इथे तुम्हाला ब्लॉक म्हणजेच तुमचा जे काही तालुका आहे तो निवडायचा आहे आणि तालुका निवडल्यानंतर तुमची जी काही ग्रामपंचायत आहे म्हणजे तुमचे जे काही गाव आहे ते तुम्हाला इथे निवडायचं आहे. चला तर मित्रांनो मी निवडून घेतो. आणि मित्रांनो ही जी काही माहिती आहे ही निवडल्यानंतर तुम्हाला खाली प्रोसेस बटनावर क्लिक करायचं आहे. प्रोसेस बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो पहा तुमच्या समोर परत एक पेज ओपन होईल. इथे तुम्हाला भरपूर सारे ऑप्शन दिसून येतील.
पण इथे तुम्हाला इथे बघू शकता पहिले जे काही ऑप्शन आहे R one job card registration, इथे तुम्हाला इथे बघा चार नंबरचं एक ऑप्शन दिसेल job card एम्प्लॉयमेंट रजिस्टर, इथे तुम्हाला क्लिक करायचं. इथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथे तुमच्या गावातील job card धारकांची नावे येऊन तुम्हाला इथे दिसून जातील, तुमच्या समोर येऊन जातील. इथे बघा मी इथे सिक्युरिटीमुळे ब्लर केलेलं आहे. तुमच्या गावामध्ये जे काही job card धारक आहेत त्या सर्वांची नावे तुम्हाला इथे दिसून जातील. इथे तुम्ही खाली स्क्रोल करू शकता. मित्रांनो इथे तुम्ही तुमच्या भावाचं नाव, तुमचं नाव, तुमच्या काकाचं नाव इथे पाहू शकता आणि ते job card तुम्ही इथे डाउनलोड करू शकता. मित्रांनो मित्रांनो राईट साईडला तुम्हाला नावे दिसून येतील आणि लेफ्ट साईडला तुम्हाला job card क्रमांक दिसून येईल. आता इथे job card डाउनलोड करण्यासाठी मित्रांनो इथे नाव बघायचं आहे राईट साईडला आणि लेफ्ट साईडला तुम्हाला त्या job card नंबरवर इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमचे job card तुम्हाला दिसून जाईल, म्हणजे तुमचे job card तुम्हाला इथे डाउनलोड करण्यासाठी इथे तुमच्या समोर इथे दिसून जाईल. आता इथे तुम्ही तुमच्या जॉब कार्डची प्रिंट मारू शकता. मित्रांनो इथे बघा तुम्हाला इथे तुमचे जे काही job card आहे तुम्हाला इथे नाव दिसून जाईल, इथे job card नंबर पण तुम्हाला इथे दिसून जाईल. इथे मी सेक्युरिटीमुळे इथे ब्लर केलेलं आहे. तर मित्रांनो एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही तुमचं job card डाउनलोड करू शकता. मित्रांनो चला तर महत्त्वाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या इतर शेतकरी बांधवांना देखील शेअर करा. चला तर मित्रांनो धन्यवाद, पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.